हे गाईस, तर आज मी आलेली आहे चर्चगेटला आणि तिकडून चालली आहे काला घोडा फेस्ट बघायला.
अभी भीड़ होने वाला है इधर बहुत जबरदस्त शाम के टाइम.
सो व्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे काला घोडा फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा कसा भरला आहे. Let's go. So finally आपण काला घोडाला आलोय. काला घोडा सोडून व्हाईट घोडा दिसतोय. फायनली आम्ही आता इथे आलो. चलो चलो. ही बघा सोनपरी <laughs> केक. यावर्षी घोड्याचीच थीम आहे. चला, इधर क्या क्या है. खूप मस्त काय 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 बनवलंय त्याने, हँडमेड आहे. लॅम्प, चांगली ब्रुविंग, वारली पेंटिंग बघा मस्त मस्त केलंय.
खाली पण आहे ना, खाली पण हात आहे. हो, इकडून इकडून असं तिकडे जायचंय.
ये घोडा और ये घोड़े के पीछे <laughs> वाले लो. पॉपकॉर्नचा स्मेल येतोय. कुछ इंटरेस्टिंग वाटतच नाही. काला घोडा का घोडा कलर भी नहीं, कलरफुल घोडा. घोडा आहे का गधा आहे मला नाही माहिती. बॅगा घेऊन चालले. घोडा तर बॅग घेऊन जात नाही. इकडे बघा कवरा घोडे घोडे ए निसते ए घोडे घोडे ए घोडे ए घोडा ए घोडा.
घाबरतो काय?
काहीतरीच फालतूगिरी. टोपी लावायची ना निघाचा. होय, मेरा फोटो इधर निकलले. काला घोडा नाही, सिल्वर घोडा. मला घोडे बघून कंटाळा यायला गाईस. लयच घोडे घोडे घोडे. हे बघा घोडा दिसता घोडा. घोडा आरशात बघतोय. घोडा घोड्याने फास घेतले असं काहीतरी. सगळ्यात ब्रँडेड घोडा तर मला योच वाटतंय डायमंडचा. तर हाच घोडा मला सगळ्यात जास्त आवडला. हा अच्छा आहे ना. हा, आणि अजून एक इकडे आहे. यावर्षी घोड्याचीच थीम आहे.
आजूबाजू पब्लिक ही पब्लिक है. रेनबो वाला घोडा, नुसता कलरफुल घोडा आहे हा. वाव, हा बघा पुढे. हे स्टॉल बघायला काही एवढं इंटरेस्ट नाही, कारण की ते कमावाची लाईन आहे. ते आपल्याला काय करायचं. Wow, shine white like a diamond, white like a diamond. हा घोडा आणि मी सेम दिसतात आज. सब लोग घोडे देखने आए हैं. इकडे तर स्टेडियम सारखे लोक बसलेत. क्या कर रहे हो लोग? हे तीन प्रकारचे घोडे आहेत. लाल मातीचा, अजून हे कसलं तरी आहे, आया पुट्ट्याचा मागे तो या साईडून दिसणार. हा बघा, असे तीन घोडे आहेत हे. आणि आता इकडे अजून वाव काय काय हाय. हे काय, हे पण घोडाच आहे, पण वेगळ्या प्रकारचा घोडा आहे. What is this? कोंबडीचा पीस. त्याच्यामध्ये मी दिसते तुम्हाला. नाझरी आर्ट दिल्ली, भारी आहे काय काय. आणि बघा कॅनव्हास महाराष्ट्र, भारी आहे ना. घोडा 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 मुंबई, घोडा मुंबई का काला घोडा. बाई काय प्रकार, <laughs> हा काय प्रकार, <laughs> हा काय प्रकार. <laughs> घोडा कोणत्या अँगलने घोडा वाटतो काय कळत नाही मला. थांबा जरा, हे घोड्याचं काहीतरी आहे. <laughs> बाई काय प्रकार. सगळ्यात जास्त मेहनत तर याच घोड्याला लागली असणार, कारण की विणलेला घोडा आहे हा. आणि हे बघा घोडा गाडी. हाय. तर या बाबूने याचा चॅलेंज ऍक्सेप्ट केला आणि याला हंड्रेड रुपीज मध्ये हरवून टाकलाय.
Another kid यार, I can't do with kids यार.
दे दो उसको अभी हंड्रेड रुपीज दे दो.
दे दिया मैंने.
पक्का दिया ना?
हाँ, make me laugh and win rupees hundred.
<laughs>
You make me laugh.
Oh my God, open challenge.
Where are the hundred rupees show?
I don't have.
हाँ तो बस.
In your dream, in your dream. अरे you make me laugh.
You give me hundred rupees, I'll make you laugh.
Nah, bro, you can do better.
अरे नाही नाही नाही, हसवायचं होतं तर तो काय करतो ना, जेव्हा आपण टास्क करतो ना तेव्हा तो माइंड फिरवतो स्वतःचा, आपल्याला इग्नोर करतो, म्हणून तो हसू शकत नाही. जर त्याने आपल्याला कॉन्सन्ट्रेट केला तर तो हसू शकला असता आणि मी हंड्रेड रुपीज विन झाले असते. पण तो फसवतो. हट. इकडे पण एक घोडा आहे. जाताना ही गाडी बघितलेली आपण. सो आपण परत आता काला घोडाला आलो. आता चला दुसरीकडे कुठेतरी फिरूया. मरीन ड्राईव्हला आलतो. शी, उभं राहायला पण जागा नाही इकडे, जामच गर्दी आहे. चलो गाईस, तर काला घोडा फेस्टिवल आपण फिरायला आलेलो. सो आता आपण जाऊया घरी आणि चर्चगेट स्टेशनला मी आता पोहोचली आहे. Let's go, bye bye.